घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणारा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे बरं का प्रेक्षकांनी, कारण या भागात आपल्याला ऋषिकेशचा अपघात झालेला पाहायला मिळणार आहे. तर हे असेच मालिकांचे लेटेस्ट अपडेट्स पाहायचे असेल ना तर तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल बरं का, आणि त्यापुढे दिलेले बेल आयकॉन क्लिक करायला लागेल, कारण त्यामुळे तुम्हाला मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स सगळ्यात प्रथम पाहायला मिळतील. तर झालं असं की ऋषिकेश आणि ऐश्वर्याची हळद, लग्नाची हळद चालू असते आणि ही जानकीला काही सहन होत नसतं बघा, ती त्यामुळे ती रूममध्ये येऊन रडत असते. तेव्हा तिथे ऋषिकेश येतो आणि त्याच्या गालाची हळद तो जानकीला लावतो. तेव्हा जानकी म्हणते, हे काय करता ऋषिकेश तुम्ही? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, माझ्या खोट्या लग्नाची हळद माझ्या खऱ्या बायकोला लावतोय. हे कोण जानकी खूपच इमोशनल होते बघा. आणि तेवढ्यात त्या काळ्या कपड्यामधला माणूस तिला दिसतो आणि ती ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश तो माणूस बघा. आणि ते दोघेही त्याच धावतच त्या माणसाचा पाठलाग करू लागतात. घरातले सगळे घाबरतात. ऋषिकेश घराबाहेर पळत जात असतो. तेव्हा सुमित्रा घाबरत जानकीला हात धरून म्हणते, अगं असं घराबाहेर हळद लागल्यानंतर घराबाहेर जाणं अशुभ असतो. तेव्हा ऋषिकेश त्या माणसाचा पाठलाग करत असतो. त्या माणसाला पकडणार तेवढ्यातच त्याला एक गाडी उडवते आणि तो जोरात खाली पडतो. तेवढ्यात जानकी जोरात येऊन ओरडते, ऋषिकेश. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला.